नमस्कार मैत्रिणो, Nandini Recipeमध्ये मैत्रिणो तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणो. चला मैत्रिणो, आज बघू आपण साधे आणि सोपे आपले रेसिपी. चला बघा, तर आज आपली साधे आणि सोपी रेसिपी असणार आहे ती म्हणजे कोणची, आज बघा ही दाखवत आहे मी तुम्हाला हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ. आज आपण चण्याची डाळीची चटणी दाखवणार आहोत. तर बघा, चण्याच्या डाळीच्या चटणीसाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी प्रथम आपण घेतलेला आहे कांदा, दुसऱ्यांदा घेतलेला आहे कढीपत्ता, तिसऱ्यांदा घेतलेले आहे वरून टाकण्यासाठी कोथिंबीर आणि ह्या लाल मिरच्या आणि हा लसण आणि मीठ, हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, तर सर्वात प्रथम आपण डाळ ही पाट्यावर वाटून घेणार आहोत. मग त्याच्यानंतर ही चटणी बनवल्या जाणार आहे कांदे याची, आपल्या हरभऱ्याच्या डाळीची. हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ. तर आता आपण सर्वात प्रथम डाळ ही पाट्यावर वाटणार आहोत आणि ते पाट्यावर वाटून तुम्हाला मी दाखवणार आहे याची चटणी. कोणी हिरव्या मिरच्यात बी करतं आणि कोणी लाल मिरचीत बी करतं, तर आपण लाल मिरचीत करून दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आपण आता चण्याची डाळ घेऊन पाट्यावर वाटू. हा बघा आपला पाटा तयार आहे, मस्तपैकी कुर्दाचा धुवून बिवून स्वच्छ केलेला. आता आपण ह्या पाट्यावर आपली डाळ वाटून घेणार आहोत. डाळ, हिरव्या लाल मिरच्या आणि मीठ आणि लसण हा वाटून घेणार आहोत. मग डाळ वाटून घेणार आहोत. पहिले प्रथम डाळ वाटून घेऊ. तर हे बघा, आता आपण डाळ वाटण्यासाठी पाट्यावर तयार ठेवलेली आहे डाळ. आता आपण डाळ वाटून घेणार आहोत. बंदच होतं का हे? पूर्ण वाटूस तर बंद होतं का?
काय नाही, मी ते लावतच धावलं.
बघा मैत्रिणींनो, हे आता आपली ही चटणी मी पाट्यावर वाटून घेतलेली आहे. पूर्ण हरभऱ्याची डाळ ही पाट्यावर वाटलेली आहे आणि ही चटणी बी, हे मिरची बी पाट्यावर वाटलेली आहे. तर आता मी तुम्हाला ही चटणी कशी बनवता, कारण एका हाताने मला मोबाईल धरता येत नव्हता, त्यामुळे मी पाट्यावर वाटताना मोबाईल ठेवला, एका हातात धरलेला होता. तर हा बा लसण, लाल मिरच्या आणि ही डाळ, ही आपली सगळी ही डाळ मी पाट्यावर खरा खरा ही वाटून घेतली, अशी मस्तपैकी पाट्यावर वाटली. तर आता ही मी चटणी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण हे चांगलं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे मैत्रिणी पाट्यावर, कारण पाट्यावर वाटताना माझ्या एका हातात मोबाईल धरता येत नव्हता, म्हणून मी 5 मिनटं मोबाईल बंद केला होता आणि दोन हाताने वाटून घेतलं. डाळ वाटली, हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या तुम्हाला टॅटिंगला दाखवलं, त्या हिरव्या लाल मिरच्या आणि लसण आणि ही डाळ पहिली प्रथम वाटून घेतलेली आहे पाट्यावर. खरा खरा पाट्यावर वाटताना मला एका हाताने वाटता येत नव्हतं म्हणून बंद केला. सॉरी मैत्रिणी त्याच्याबद्दल ना दाखवल्याबद्दल. पण हा गोळा मी पाट्यावर असा खरखरीत आणि चांगला वाटून घेतलेला आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला ह्या चटणीसाठी हरभऱ्याच्या डाळीच्या चटणीसाठी हा गोळा तयार करून घेतला. पाट्यावर धुवून आपण ते पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी हा कांदा कापून घेतलेला आहे. हरभऱ्याच्या चण्याच्या डाळीची चटणी, तर त्याच्यासाठी हा कांदा घेतला आणि ही कढीपत्ता घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर घेतली आली. तर अशी झणझणीत आणि चणचणीत आपण ही चटणी बनवत आहोत पाट्यावरच्या डाळीची वाटून. तर वाटवताना मैत्रिणी मला धरता आलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही, त्याबद्दल मी सॉरी. पण मी कसा कसा वाटले, कारण खोटं नाही बोलायचं. एक खोटं बोलण्यासाठी हजार खोटं बोलावं लागतं. त्यासाठी कधी बी माणसाने सत्य बोलायचं आणि खरं सांगायचं. तर मैत्रिणी मी इतकी खसा खसा ही चटणी हरभऱ्याची चण्याच्या डाळीची वाटून घेतलेली आहे. आता बघा मैत्रिणी, हे साहित्य घेतले. आता मी तुम्हाला मस्तपैकी खमंग अशी ही चटणी पाट्यावर याच्यावर करून दाखवते. तव्यावर पाट्यावर वाटलेली आहे डाळ आहे, तवा तर गॅसवर ठेवलेला आहे. आता याच्यात आपण मस्तपैकी तेल टाकणार आहोत. हे बघा तेल टाकलंय. आता आपण त्याच्यात मस्तपैकी असं कढीपत्ता टाकणार आहोत. हे बघा कढीपत्ता असा मस्त खमंग असा होऊन द्यायचा. आता हा मस्तपैकी तो तडका बसून द्यायचा कढीपत्त्याला. आता याला तडका बसत आहे, पण मग आपला कांदा बी नरम झाला पाहिजे ना, तर लगेच कांदा द्यायचा सोडून. आता हा पण कांदा त्याच्यात सोडला आहे. आता हा कांदा त्याच्यात सोडला आहे आपण. असा मस्तपैकी हा कांदा असा छान असा खमंग असा असा मस्त लाल चटक आणि असं छान परतून द्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. चण्याच्या हरभऱ्याच्या डाळीची चटणी आपण पाट्यावर वाटून ही दाखवत आहोत. त्यासाठी खमंग ही अशी छान अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मस्तपैकी असं चांगला आपला हे फ्राय झालेला आहे कांदा, असा लाल चटक असा मस्त फ्राय होत आहे कांदा. आता या कांद्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे चवीपुरतं. तर हे बघा आपण मीठ टाकलं आहे चवीपुरतं, चव येण्यासाठी आणि नको व्हायला. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद बी टाकणार आहोत, कारण त्याला हळद भाजली तर छान होते तेल, चव येते. आणि आता हो गोळा आपण सोडणार आहोत.
आता हा मस्तपैकी चटणीचा असं बघा असं पसरून देणार आहे, सगळं असं हलवून घेणार आहे. डाळीची चटणी बघा अशी खमंग अशी खायला इतकी छान लागते ना, पण पाट्यावर वाटली पाहिजे. मेहनत केल्याशिवाय काही फळ भेटत नाही. तर तुम्ही मिक्सरवर वाटून घ्या ना मैत्रिणींनो मुलींनो, नाही तुम्हाला पाट्यावर वाटता आला, पाटा नसला तर आपलं मिक्सर वाटून घ्यायची मिक्सरवर. पण अशी चटणी करून पहा आणि खाऊन पहा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणींनो, आता मस्तपैकी आपली चटणी बनत आहे. हे बघा अशी सगळीकडे पसरून द्यायची तव्यावर, चव बाजूला पसरल्यामुळे चव बाजूने सगळीकडे ही भाजल्या जाते आणि लवकर तयार होते. तर आता ही मस्तपैकी अशी चटणी आपण तव्यावर पसरून दिलेली आहे. आता ही मस्त एका साईडने चांगली खमंग अशी भाजणार आहे, एकदम मस्त अशी भाजल. परत आपल्याला उलटी पालटी करायची आहे ना ती. आता त्याचप्रमाणे याच्यावर ना मैत्रिणींनो आपण कोथिंबीर बी पसरून देणार आहोत. अशी अशी थोडी थोडी कोथिंबीर अशी पसरून द्यायची. आता ही कोथिंबीर आपण पसरून दिलेली आहे मैत्रिणींनो. आता याला पलटी मारणार आहे, म्हणजे कोथिंबीरचा अर्क पूर्ण त्याच्यात शिजलेला जाणार आहे आणि उतरल्या जाणार आहे. तर आता ही कोथिंबीर आपण याच्यात टाकली. तर आता आपण ही चटणीचं उलाटणार आहे मैत्रिणींनो. ते बघा असं उलथून घ्यायचं पाट्यावर, याच्यावरून उलाटणीने पूर्ण चटणी अशी उलथून घ्यायची आणि परत अशी चहू बाजूनी परत अशी छान अशी पसरून द्यायची. उरलेली थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकून द्यायची, म्हणजे कशी जास्त कोथिंबीर टाकली तर चवीला बी लागतं, त्याच्या मापापर्यंतच कोथिंबीर. आता मस्तपैकी अशी खमंग छान अशी आपण हलवून घेतलेली आहे चटणी. आता ही मस्त तयार होत आहे. आपण गॅस मंद करायचा आणि बारीक करायचा थोडा गॅस. आता गॅस आपण बारीक करणार आहोत. पाट्यावर वाटलेली आपल्या हरभऱ्याच्या डाळीची चटणी. तर आता आपण गॅस कमी करणार आहोत आणि चटणी हलवून घेणार आहोत छान अशी. झाकण वगैरे काय ठेवायचं नाही त्याच्यावर. आता ही चटणी आपली छान अशी होणार आहे.
आता ही पुन्हा आपण चांगली हलवून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपली चटणी अशी मस्त खमंग अशी हरभऱ्याच्या डाळीची चटणी तयार झालेली आहे. तर ह्या प्रकारची चटणी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. आणि मैत्रिणींनो सांगते, डब्याला नेण्यासाठी घरी अशी केव्हा बी पोळीबरोबर बी छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर बी एकदम मस्त लागते. तर आज आपण साधी आणि सोपी चण्याच्या डाळीची चटणी कशी केलेली आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. पाट्यावर वाटतानाच तेवढं ते तुम्हाला दाखवता आलं नाही. माझा एका हातात मोबाईल आणि ते वाटता येणार, मग त्याच्यामुळे मी दोन हाताने चटणी आणि ती लसणाची चटणी वाटून घेतली. तर आता बघा, सॉरी मैत्रिणी, ते पाट्यावर दाखवता नाही आल्यामुळे मी तुमचं सॉरी मागते. तर बघा मैत्रिणी, ही अशी छान अशी मी वाटण केलेली आहे पाट्यावर चण्याची डाळ आणि लाल मिरच्या ह्या टाकून आणि अशी खमंग अशी चटणी बनवलेली आहे. तर ती करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता ही चटणी आपली मैत्रिणी झालेली आहे तयार. मस्त अशी. ही बघा मैत्रिणी, खमंग अशी आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे चण्याची हरभऱ्याच्या डाळीची पाट्यावर वाटून. तर एकदम छानपैकी अशी मी चटणी बनवली. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीचे आपली तयार ताट तयार झालेले आहे. ह्या पद्धतीची आपण चटणी बनवलेली आहे. तर बाजरीचा भाकरी आणि कांदा आणि चटणी खूप छान लागते खायला. आपली गावाकडची साध्या आणि सोप्या रेसिपी मी तुम्हाला घेऊन येते दाखवायला. तर बघा मैत्रिणींनो, खूप तर बघा मैत्रिणींनो, आपली चटणी तयार झालेली आहे.